नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. राज्यात रब्बी हंगामाला सुरुवात झाली आहे. गहू हे राज्याच्या प्रमुख पिकांपैकी एक आहे. कोरडवाहू गव्हाच्या पेरणीला सुरुवात झाली असून या पेरण्या पाच नोव्हेंबरच्या आत कराव्यात असा सल्ला गहू संशोधन केंद्रानं दिलाय. शेतकऱ्यांनी गव्हाच्या पेरणीनुसार त्याच्या वाणांची निवड करावी, अन्यथा गव्हाच्या उत्पादनावर परिणाम होतो. मग हे कोरडवाहू जमिनीसाठीचे वाण कोणते आहेत, त्यांची वैशिष्ट्य काय आहेत हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सुरुवातीला महाराष्ट्रासह संपूर्ण भारतामधील संशोधन केंद्रांनी बनवलेल्या कोरडवाहू गव्हाचे वाण पाहूयात. यामध्ये Netravati N I A W चौदा पंधरा, Phule Satvik N I A W एकतीस सत्तर, Phule Anupam N I A W छत्तीस चोवीस, Panchavati N I D W पंधरा, Sharad A K D W एकोणतीस सत्त्याण्णव सोळा, पुसा उजाला एच आय सोळा शून्य पाच, पुसा बहार एच डी एकोणतीस सत्त्याऐंशी, डी बी डब्ल्यू त्र्याण्णव, पी बी डब्ल्यू पाचशे शहाण्णव, जी डब्ल्यू तेरा सेहेचाळीस, एच आय अठ्ठ्याऐंशी शून्य दोन, एच आय अठ्ठ्याऐंशी शून्य पाच, एम ए सी एस चाळीस अठ्ठावन्न, एन I D W अकरा एकोणपन्नास या सगळ्या वाणांचा समावेश होतो. ज्या गव्हाला शेतकरी केवळ एक ते दोनच वेळेस पाण्याची अवस्था करू शकतात अशा कोरडवाहू पेरणीसाठी शेतकऱ्यांनी संशोधन केंद्रांनी दिलेल्या या सुधारित वाणांचा वापर करावा. ही पेरणी पंचवीस ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबरच्या दरम्यान करावी. तसंच कोरडवाहूच्या पेरणीसाठी हेक्टरी जवळपास शंभर किलो बियाणं लागतात. शिवाय कोरडवाहू गव्हाची पेरणी करताना दोन ओळींमध्ये वीस सेंटीमीटर इतकं अंतर ठेवावं. आता तुम्ही म्हणाल, एवढ्या सगळ्या वाणांमधून आम्ही नेमकं कोणतं वाण निवडायचं? तर या वाणांमधील महाराष्ट्रासाठी नेत्रावती, पंचवटी, शरद, फुले अनुपम, फुले सात्विक हे वाण शिफारस केलेले आहेत. या शिफारसी निफाडमधील गहू संशोधन केंद्रानं केलेल्या आहेत. आता महाराष्ट्रासाठी उपयुक्त असणाऱ्या वाणांची सखोल माहिती आपण सोप्या भाषेत जाणून घेऊयात. पहिलं वाण आहे Netravati N I A W चौदा पंधरा. नेत्रावती वाणाची विशेष बाब म्हणजे पिकासाठी अनुकूल परिस्थितीत सर्वोत्तम उत्पन्न देणारं हे वाण आहे. हे वाण मध्यम ते भारी जमिनीत घ्यावं. या वाणासाठी थंड आणि कोरड्या हवामानाची गरज असते. या वाणाचं कोरडवाहू जमिनीसाठी एकरी तीस किलोग्रॅम आणि संरक्षित सिंचनाखाली एकरी चाळीस किलोग्रॅम बियाणं वापरावं. या वाणाचा कालावधी एकशे पाच ते एकशे दहा दिवस असतो, तर संरक्षित सिंचनाखाली एकशे दहा ते एकशे पंधरा दिवसांचा असतो. या वाणाची उत्पादकता कोरडवाहू भागात एकरी सहा ते आठ क्विंटल असते, तर मर्यादित सिंचनाखाली एकरी दहा ते बारा क्विंटल इतकं मिळतं. या वाणाचे दाणे मध्यम आकाराचे असून ते चपातीसाठी उत्तम असतात. नेत्रावती वाण मावा किडीस प्रतिकारक्षम असून काळा, नारंगी, तांबेरा रोगासाठी ते प्रतिकारक्षम असतात. यामध्ये प्रथिने बारा टक्क्यांपेक्षा अधिक असतात, तर लोह, जस्त, तांब, मॅग्नीज हे पोषण मूल्य आहेत. दुसरं आहे Panchavati N I D W पंधरा. राज्यात कोरडवाहू पेरणीसाठी पंचवटी वाणाची शिफारस केली जाते.
या कोरडवाहू वाणाची मध्यम जमिनीत लागवड करावी. या वाणासाठी थंड आणि कोरडं हवामान गरजेचं असतं. कोरडवाहू पेरणीसाठी एकरी तीस किलोग्रॅम बियाणं वापरावं. या पिकाची पक्वता लवकर होते, म्हणजेच या वाणाचा कालावधी एकशे पाच दिवसांचाच असतो. या वाणाची उत्पादकता कोरडवाहू जमिनीत एकरी पाच ते सहा क्विंटल इतकी असते. या वाणाचे दाणे टपोरे, चमकदार आणि आकर्षक असतात. तसंच यापासून शेवया, कुरडई, पास्ता आणि मॅक्रोनी उत्तम बनतात. हे वाण मावा किडीस आणि तांबेरा रोगास प्रतिकारक्षम आहे. तसंच या वाणामध्ये बारा टक्क्यापेक्षा अधिक प्रथिनही आढळतात. यानंतर येऊयात तिसऱ्या वाणाकडे. हे आहे फुले अनुपम एन I A W छत्तीस चोवीस. हे वाण महाराष्ट्रात एका ओलिताखाली वेळेवर पेरणीसाठी शिफारस केलेलं आहे. या वाणात पाण्याचा ताण सहन करण्याची क्षमता असते. तसंच प्रथिनांचं प्रमाण अकरा ते चार टक्के असतं. या वाणाचे दाणे आकर्षक आणि टपोरे असतात. शिवाय ते तांबेरा रोगासाठी प्रतिकारक्षम असून ते चपातीसाठी उत्तम वाण आहे. या वाणाचा पक्व होण्याचा कालावधी एकशे पाच ते एकशे दहा दिवसांचा असून एका ओलिताखाली उत्पादन क्षमता हेक्टरी तीस ते पस्तीस क्विंटल असते. चौथं वाण आहे फुले सात्विक एन I A W एकतीस सत्तर. महाराष्ट्रात संरक्षित ओलिताखाली वेळेवर पेरणीसाठी हे वाण शिफारस केलेलं आहे. या वाणात प्रथिनांचं प्रमाण अकरा ते बारा टक्के असतं. या वाणाच्या दाण्याचा कडकपणा खूप कमी म्हणजेच पस्तीस ते चाळीस टक्के इतका असतो. या वाणात लोह, जस्त ही सूक्ष्म अन्नद्रव्य आढळतात. तसंच हे वाण तांबेरा रोगासाठी प्रतिकारक्षम आहे. फुले सात्विक हे चपातीसाठी उत्तम वाण आहे. या वाणाचा पक्व होण्याचा कालावधी एकशे पाच ते एकशे दहा दिवसांचा असून एका ओलिताखाली उत्पादन क्षमता हेक्टरी पस्तीस ते चाळीस क्विंटल इतकी असते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि पेरणीसाठी तुम्ही गव्हाचं कोणतं वाण वापरणार आहात हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.